जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा तालुक्यातील माजगावमधील मेंढेश्वर अंबाबाई आघाडीच्या उपसरपंच पदाची निवडणूक लोकनियुक्त सरपंच सौ पूजा बंडोपंत सुतार यांच्या अध्यक्षतेखाली झाली. उपसरपंचपदी सौ पूजा धनाजी चौगुले यांची निवड झाली. निवडणुकीवेळी ग्रामसेवक राजकुमार शिंदे व ग्रामपंचायत सदस्य श्री ए के चौगुले, जालिंदर कुंभार, नामदेव कदम, महेश पाटील, सौ मनीषा लोखंडे, राणी कुंभार, सरिता शिंदे, राजनंदिनी पाटील हे सदस्य उपस्थित होते. नरके गटाचे नेते कुंभी सहकारी कारखाना माजी संचालक श्री आनंदराव माने, अरुण विकास सोसायटीचे चेअरमन श्री विलास मगदुम, विठ्ठल विकास सोसायटीचे माजी संचालक श्री बी टी चौगुले, संजीव पाटील, रामचंद्र गोडसे, तानाजी माने, सर्जेराव पाटील, बंडू पाटील, एकनाथ पेंटर, बाळासाहेब बवाणी यांच्या वतीने उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल पूजा चौगुले यांचा सत्कार करण्यात आला. विरोधी पॅनल श्री मेंढेश्वर समविचारी आघाडी यांचा अर्ज न आल्यामुळे निवडणूक बिनविरोधी पार पडली. विरोधक गट असूनही फॉर्म न भरल्यामुळे गावामध्ये चर्चेचा विषय. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.